नमस्कार, आपण आज चव्वेचाळीसावा श्लोक बघणार आहोत. श्लोक बघूयात. मना रे जनी मौन मुद्रा धरावी, कथा आदरे राघवाची करावी, नसे राम ते धाम सोडून द्यावे, सुखा लागी आरण्य सेवीत जावे, जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये, चव्वेचाळीसव्या श्लोकामध्ये मौनाचं म्हणजे पूर्वी बघा आपले आई वडील सुद्धा मौन, वडील आपले मौन पाळत असत. कित्येक वेळा तरी आपल्याला आठवत असेल, पूर्वीच्या लोकांना मौनाचं महत्व माहिती होतं. आणि म्हणून ह्या श्लोकामध्ये मौनाची कशी कल्पना आहे ती समजून सांगितली समर्थांनी आपल्याला. अं, जिभेला जिभेने काय बोलावं ते बोला बोलू नये, कसं मौन पाळावं, अं, हातवारे करणं, खुणा खुण खुणेनी सांगणं म्हणजे मौन आहे का, अं, लिहून दाखवणं म्हणजे मौन आहे का? म्हणून ते सांगतात की मला एक अनुभव आलेला आहे. समर्थांकडे एकदा गुरूंचे काही गुरूंचे शिष्य आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला तुमच्याकडनं काही प्रस्तावना पाहिजे आहे की आमच्या गुरूंनी हे ग्रंथ लिहिलेला आहे. तर ते म्हणले की तुमच्या गुरूंनी कधी लिहिला? तर समर्थांना त्यांनी सांगितलं की चातुर्मासामध्ये चार महिन्यामध्ये आमच्या गुरूंनी आम्हाला खुणा करून, हाताने खुणा करून नंतर लिहून दिलं काही, आणि त्याचा तो आम्ही त्याच्या त्यांच्यातनं आम्ही तो ग्रंथ तयार केला आणि त्या त्या ग्रंथाला तुम नाव द्यायचं आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. त्यातनं एक पुस्तक तयार झालं, ग्रंथ तयार झाला. तर ते म्हणले की शिष्यांच्या प्रश्नांची उत्तरं जी जी होती ती याच्यात लिहिलेली आहेत. त्यांनी त्याची उत्तरं लिहून दिली आणि त्याचा ग्रंथ झाला. तर समर्थ म्हणले की ही ही अक्षरशः विटंबना आहे. खाणाखुणा करून लिहून देऊन असं मौन नसतं कधी. आणि म्हणून ते म्हणतात की मौन म्हणजे बाह्य जगताचे चिंतन थांबले गेले पाहिजे, मनातली गर्दी थांबली गेली पाहिजे, जे कान ऐकू इच्छित नाहीत, पावले कुठं जाऊ इच्छित नाहीत, तशी सारी इंद्रिय तृप्त झाली पाहिजेत. शांतता म्हणजे मौन आहे, मन शांत झालं पाहिजे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की मौन प्रपंचाचे आम्हा अर्थ प्रपंचाचा नाही, तर काही प्रपंचात घडलं तर प्रतिक्रिया द्यायच्या नाहीत, याला मौन म्हणतात. समर्थांनी मौनमुद्रा शब्द वापरलेला आहे. एकांतात बसणे. काही लोक दहा दिवस विपश्यनेला जातात, त्याच्यातले त्यांना वाटतं की आपण दहा दिवस आता काही बोलायचं नाही, पण दहा दिवसानंतर परत येतात, त्यावेळेला त्यांच्या त्यांचं दहा दिवसातलं सगळं ते एकाच वेळेला बोलतात, तेव्हा त्यांची चेहरा बघावा, त्यांच्या चेहऱ्यावरती सगळी कशा प्रतिक्रिया असतात त्या. म्हणजे चेहऱ्यावरती प्रतिक्रिया न उमटणे म्हणजे मौन आहे आणि चेहऱ्यावरती सगळ्या प्रतिक्रिया उमटलेल्या असतात. मनातील सगळ्या प्रतिक्रिया समाजात वावरत असताना त्या आपल्याला दिसतात. म्हणून भगवान महावीरांचं उदाहरण देऊन समर्थ सांगतात की येथे एका ठिकाणी मौन धरून शांत एकचित्त झालेले होते, त्यांचे डोळे उघडे होते. तेवढ्यात एका शेतकऱ्याने त्यांच्या बसलेले आहे त्याच्या समोर एक दावीला बैल आणून बांधला आणि त्यांना त्यांनी सांगितलं की याच्याकडे लक्ष ठेवा. त्यांचे डोळे उघडे होते पण त्यांच्या आतमध्ये मौन चालू होतं. दुसऱ्या एक पंधरा वीस मिनिटांनी एक चोर आला आणि तो बैल घेऊन गेला, तरी त्यांची काही प्रतिक्रिया नाही. परत तो शेतकरी आला, तो म्हणला अरे माझा बैल कुठे गेला, बैल ते इथे नाहीये. ते म्हणले, त्यांनी काही प्रतिक्रिया दिली नाही. ते ते म्हणले की अरे तुला तुला सांगून गेलो होतो ना माझ्या बैलाकडे लक्ष ठेव म्हणून, काही प्रतिक्रिया दिली नाही, कारण त्यांच्या आतमध्ये मौन चालू, मौनाने त्यांच्या आतमध्ये अंतर्भक्ती चालू होती. तर त्या शेतकऱ्याला वाटलं की लबाड आहे हा आणि म्हणून तो निघून गेला. अशा प्रकारे कोणी किती काही म्हणलं तरी प्रतिक्रिया न देणं आणि प्रतिक्रिया न देणे याचा अर्थ आतमध्ये मौन प्रतिक्रिया अंतर्भक्ती चालू असेल तरच माणूस तसा करू शकतो आणि म्हणून त्याला खरं मौन म्हणतात असं समर्थांनी आपल्याला समजून सांगितलं. मन धारण करायचं म्हणजे मुद्रा घेऊन सामर्थ्य एकांतवासामध्ये तो पत्करला पाहिजे. म्हणून त्यांनी सांगितले की सुखालागी आरण्य सेवित जावे. आपल्याला लोक म्हणतात की जंगलामध्ये जाऊन आपल्याला मौन धारण करावं लागेल, इथे प्रपंचात करता येणार नाही. पण अरण्य म्हणजेच तीर्थयात्रा, तीर्थयात्रा एवढ्या करताच दिलेल्या आहेत की जे जे काही आहे ते संपादन करायचं आणि अंतर्भक्ती करायची. लोकांमध्ये शरीराने लोकांमध्ये असलं तरी मनांमध्ये मनामध्ये आपण नसतो असे रामकृष्ण देव म्हणतात. म्हणून तीर्थयात्रा करण्यासाठी लोकांमध्ये खूप असू आपण, पण मनामध्ये आपल्या काय असेल, भगवंताचा जप चालू असेल, भगवंतांची अंतर अंतर्भक्ती चालू असेल. म्हणून मन हे परमार्थाचे साधन आहे ते म्हटले. सगळ्यात महत्वाची गोष्ट बघा, मौन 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 सर्वार्थ साधनम, अंतर्भक्तीला जागृती करण्याकरता हे प्रभावशाली साधन आहे असं समर्थांनी आपल्याला ठासून सांगितलंय. आणि म्हणून आतापर्यंत ज्या ज्या महर्षींनी आलेल्या वचनांनी पुराणं लिहिली त्याच्यामध्ये त्यांचं मौन, मौनामध्ये त्यांना जे सुचलं, जे त्यांच्या मनामध्ये आलं, ज्या अंतर्भक्तीमध्ये त्यांची प्रश्नांची उत्तरं सुटली, त्या सर्वांचं एक हे तयार झालं, त्याला पुराण म्हणतात. आणि म्हणून ते रचलेलं जे आहे ते गणपतीचं पण तसंच आहे. गणपतींनी पण खूप पुराणं लिहिलेली आहेत. तर ती जी पुराणं आहेत ती एक मौन व्रतातनं जे साकार झालं आतमध्ये अंतर्भक्तींना जे जे सुचलं ते पुराणात लिहून काढलेलं आहे. म्हणून वाकशक्ती ही खूप मोठी आहे, ती सर्व कार्य आपली पूर्ण करते. आणि म्हणून पंचतंत्रातलाच हा श्लोक आहे की आत्मनो मुखदोषेण बध्यते शुकसारिका बकास्तम न बध्यते मौनम सर्वार्थ साधनम. काही झालं तरी कमी बोलणं आणि मौन प्राप्त केल्यानंतर आतमध्ये अंतर्भक्तीमध्ये ते रुजलं गेलं पाहिजे, याला मौन म्हणतात. आपल्याला माहिती आहे की पूर्वीचे आपले वडील जेवायला बसले की मौन पाळत असत, कारण मी भगवंताला घा भगवंताला जेवायला घालत आहे किंवा मी भगवंतामुळे जेवत आहे, तो माझं पचवणारा आहे, हे त्यांच्या मनामध्ये विचार असायचे आणि त्या विचारामध्ये ते कोणाशी बोलत नसत, त्याला मौन म्हणतात. ते खऱ्या अर्थाने मौन होत असे. म्हणून त्यांनी समर्थांनी आपल्याला याचा अर्थ सांगावा यासाठी हा श्लोक घेतलेला आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितले की सुखालागी आरण्य सेवित जावे, नसे राम ते धाम सोडून द्यावे. जिथं मनात चिंतनच नाहीये ते कशाला पाहिजे आपल्याला. म्हणून मना रे जनी मौन मुद्रा धरावी, मना माझ्या मना मला हे करणं सगळं करण्याची तू शक्ती दे, असं म्हणून हे समर्थांना आपण अर्पण करूयात आणि नमस्कार करते सर्वांना.